बातमी आहे सुजय विखे यांच्या संदर्भात. सुजय विखेंना जीवे मारण्याची धमकी आली आहे. विखे समर्थक लंके समर्थकांचा कथित फोन संवाद व्हायरल झालाय. सुजय विखेंना जीवे मारण्याची धमकी आली आहे. विखे समर्थक लंके समर्थकांचा कथित फोन संवाद व्हायरल झालाय. सुजय विखे पाटील यांना गोळ्या घालून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. माजी पंचायत समिती सदस्य तथा निलेश लंके प्रतिष्ठान मीडिया सेल अध्यक्ष असल्याचा दावा करण्यात येतोय. या ऑडिओ क्लिपचे जय महाराष्ट्र वृत्तवाहिनी पुष्टी करत नाही. फक्त माहितीसाठी प्रेक्षकांसमोर ही ऑडिओ क्लिप आणत आहोत, ऐकूयात.
नमस्कार, बोला ना.
अहो ऐका ना, नेत्यांना बोलायचं तुमच्या बरोबर.
हा का हो? अरे अहो ऐका ना, काय
एक मिनिट, नाना पण आहे, एक मिनिट थांबा, 2 मिनिटं. एक मिनिट, नाना संग बोला ना.
हा द्या नानांक, द्या नाना.
हॅलो.
हा नाना बोला ना. नमस्कार.
नाही नाही, त्या दिवशी काय गावात बाईट दिली तुम्ही, बोलले 60% विखे चालेल, नेत्यांची बाईट ऐकली तर राहुल जावरे इंचार्ज आपली.
अहो तिथं सगळी बसली होती, सगळी बसली होती. आता ते चोरे सर आलं, म्हणले ते म्हणले बोला, त्यांच्या अगोदर चर्चा झाली, म्हणलं चालू शकतो बा 60% चालू.
अहो गणेश, ऐका ना,
बोल.
हा
गणेश चौरेने मला लगेच फोन केला, नाना तीन कोल्हापुरी कॅटेगरीचे कामं चालले, कळस पाडेल रस्ता दिलाय,
अरे नाना काय बोलले होते, मी गाण्याला सांगितलं.
मी सांगितलं ना ते, मी सांगितलं ते.
नांदूर पाटा रस्ता दिलाय, तुम्ही कॅटेगरीचे बोलले नाही, विखेचे म्हणावा आम्ही त्याला गोळ्या झाडणार आहे. पण नेत्यांबद्दल जो गावात मध्ये बोलला ना ते ऐका ना, नेत्यांबद्दल जो गावात बोलल ना त्याच्या आम्ही करणार आहे, एवढं मात्र नक्की.
मारू दे, आपल्याला काय करायचं ना, ते बोलले आपलं काय बापूराव काने.